ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं नुकतंच निधन झालं. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. त्यांच्या निधनानंतर देऊल कुटुंबियांनी कोणतंच भाष्य केलं नव्हतं. पण नुकतेच त्यांच्या पत्नी हेमा मालिनी यांनी सोशल मीडियावर एक अतिशय भावनिक अशी पोस्ट शेअर केली आहे. हेमा मालिनी यांनी ही पोस्ट शेअर करत म्हटलं की, धरमजी, ते माझ्यासाठी सगळं काही होते. प्रेमळ पती, आमच्या दोन मुली ईशा आणि अहाना यांचे लाडके वडील, मित्र, तत्वज्ञ, मार्गदर्शक, कवी, गरजेच्या वेळी उभा असलेला एकमेव आधार. ते माझ्यासाठी सर्व काही होते आणि नेहमीच होते, चांगल्या आणि वाईट काळात. त्यांनी त्यांच्या सहज मैत्रीपूर्ण स्वभावाने माझ्या कुटुंबातील सदस्यांना आपलेसं केलं. नेहमीच त्यांच्याबद्दल प्रेम आणि आवड दाखवली. एक सार्वजनिक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची प्रतिभा, त्यांच्या लोकप्रियतेनंतरही त्यांची नम्रता आणि त्यांचं सगळ्यांनाच असलेलं आकर्षण हेच त्यांना वेगळं ठरवतं, जे सर्व दिग्गजांमध्ये अतुलनीय आहे. चित्रपट उद्योगातील त्यांची चिरस्थायी प्रसिद्धी आणि यश नेहमीच टिकून राहील. माझं वैयक्तिक नुकसान न सांगता येणारं आहे आणि निर्माण झालेली पोकळी अशी आहे जी माझ्या उर्वरित आयुष्यात राहणार. अनेक वर्षांच्या सहवासानंतर मी अनेक खास क्षण पुन्हा जगण्यासाठी आठवणींच्या गर्दीत उरले आहे, असं म्हणत हेमा मालिनी यांनी ही पोस्ट शेअर केली. याचसह त्यांनी धर्मेंद्र यांच्याबरोबरचे काही खास फोटो देखील शेअर केलेत.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.